काय बडबड करते कोणाला?
अहो तुम्ही साडी विचारून घ्यायची ना ताई.
विचारायचं काय त्याच्यात?
विचारायचं काय आहे त्याचे म्हणजे?
तुझं ते माझं, माझं ते तुझं.
असं कोण म्हणलं?
हॅलो, हा कुठे आहेत तुम्ही? या ना लवकर. कुठे जाऊन बसलेत? किती वेळ झाले? सगळं आवरून ठेवलंय मी. या पटकन. हा लवकर या, नाही तर बसा तिकडेच किती पण वेळ. हा चालतंय, या लवकर.
चांगला आरसा कोणी टाकून दिला काय नाही तिकडं. माणूस आरसा शोधते आणि तिकडं आरसा. धुणं वाळले, हे वल्लच आहे.
ऐक ना काजल, मी जाऊन येते.
काय होत आहे?
मी गायांना खायला आणून ठेवलेलं तिकडे टाक.
बरं ठीक आहे.
हा कव्हा येतात? किती वेळ झाले की गेलेले? कव्हा येतात काय बाई.
ही तर माझी साडी आहे.
का काय एवढी बारीक पाहती?
तुम्ही साडी कुठून घेतली?
कुठून घेतली माझी? कपाटातून घेतली. कुठून घेतली?
माझ्या ना
हा
विचारले नाही, काय नाही काय नाही. माझी एवढ्या दिवस ठेवलेली साडी खुशाल न विचारतं की तू.
अगं माझ्या तोंड करून मला तिकडे काय बडबड करते कोणाला?
अहो तुम्ही साडी विचारून घ्यायची ना ताई.
विचारायचं काय त्याच्यात?
विचारायचं काय आहे त्याचे म्हणजे?
तुझं ते माझं, माझं ते तुझं.
असं कोण म्हणलं?
तू माझं काही पण केलं, मी तुला कधी काय म्हणले का?
अहो ताई मी काय म्हणते, तुम्ही कुठं बाहेर चालले का?
हो बाहेरच चालले.
मग माझं एवढंच म्हणणं होतं, पण तुम्ही साडी घ्यायच्या अगोदर विचारायचं होतं.
अगं पण विचारायचं काय, आपण एकाच घरात राहतोय ना, विचारायचं काय त्याच्यात?
विचारायचं काय त्याच्यात म्हणजे, ही माझ्या आईने मला किती प्रेमाने साडी घेतलेली आहे, मी तिला किती जपू जपू ठेवते. मी सुद्धा एकदाच घातली, एकदाच घडी मोडलेली आहे त्याची. तुम्ही दुसरी साडी घेतली असती त्याचं काय नाही.
मी नेसले म्हणून काय त्याच्यातलं काही कमी झालं काय?
अहो पण ती मला उद्या परवा घालायची होती ना.
अगं मग उद्या परवा घालची, मी तर धुवून देते ना तुझी. माझ्या सगळ्या साध्या साड्या आहेत ना ग, म्हणून घातली मला कार्यक्रमाला जायची चांगल्या.
अहो तुमचं सगळं खरं आहे ताई, पण आता तुम्ही गाडीवर जाणार आहे, गाडीवर कुठं तारा बिरा अडकली, काय झालं, फाटली बिटली म्हणजे मला हाय कोण दुसरं घेऊन देणार आहे. आणि एक तर त्या साडीवर लय माझा जीव आहे.
अगं पण कसं काय फाटून काय, मी काय तुझी काय हटकून फाटून फाडून आणणार आहे काय तिकडून?
अहो तुम्ही हटकून फाडणार आहे असं मी म्हणलंच नाही ना. पण
अगं पण मग घातली म्हणून काय झालं? मी सांगते ना तुझी धुवून देते मी चांगली.
काय ना गं बाई, धुवून बिवून द्यायची काय नाही, ती मला उद्या परवा जायचंय तिकडं कार्यक्रम आहे, मला तीच साडी घालायची.
मग आता काय काढून देऊ का काय लगेच तुझी साडी?
काय बी करा ते आता.
बरं मी पण पाहून घेईन पुढं.
अहो, पाहून घेईन, पण मी काय म्हणते, विचाराची काय पद्धत बिद्धत असते का नसती? मी तुम्हाला सांगितलंच असतं की मला जायचंय उद्या परवा, नका घालू म्हणून दिली असती मी कधीतरी.
अगं पण एखादी म्हणली असती जाऊन दे, घातली घातली साडी, एवढी त्या साडीसाठी लगेच लागली माझी माझी करायला, जसं काही सोन्याची ती साडी.
सोन्याची म्हणजे ती आहे माझ्यासाठी सोन्याची, असं आडवं तिडवं नका बोलू उगाच.
अगं पण काय झालं घातलं म्हणून एवढं काय लगेच झालं साडीचं, एका साडी वाचून लागली हे करायला लगेच.
एका साडी वाचून म्हणजे ती माझ्या आईने मला लग्नात दिलेली साडी आहे, ती नाही मी कुणाला देत. तुम्ही दुसरी मागितली असती तर बाया मी मनाने काढून दिली असती.
अगं पण मी काय लोकांची का काय, आपण एकाच घरात राहतोय की,
अहो लोकांचा प्रश्नच नाही इथं.
मग कशाचा प्रश्न आहे?
ती माझी साडी आहे, ती मला ती देत नाही मी कुणाला. लय माझ्या आईने मला प्रेमाने दिलेली आहे, ती लय जपू जपू वापरते मी. उगं काय फाटली बिटली काय झालं म्हणजे काय करायचं उगाच. ती काय साडी परत परत येणार आहे तीच साडी.
आज नाही घातली तर लागली लगेच आडवं लावायला.
काय आडवं लावले मी? मी काय आडवं नाही लावत.
अगं पण काय झालं घातली म्हणून, एक दिवसच घातली, जाऊन यायचे मला लगेच ना.
अहो पण नाही ना, ती काय साडीला झालं बिलं म्हणजे नाही ती मला खपणार नाही.
आईने दिली आईने दिली, आम्ही तर किती केलं लागणार त्याचं बरं नाही कधी नाव घेतलं.
बरं काढलं उकरून लग्नात केलेलं.
आणि मग तुझं या एक साडी दिली आणि तू लागली लगेच बोलायला.
काय
आम्ही तर किती केलं लागणार, किती साड्या घेतल्यात, काय काय केलंय तुझ्यासाठी.
केलेलं म्हणजे ते तुम्ही उकरून काढलंच म्हणा की. हा म्हणजे मी तुम्हाला साडीसाठी बोलले म्हणून आलेच की तुम्ही.
मी मी नाही म्हणलं असं घरच्यांना की माझी बारकी जावी तिला काय ना करू, मी उलटी मला सगळं करा, लहान धाकटी माझ्या बहिणीसारखी सगळं करा तिला, सगळं करा, सोनं करा, दागिने करा, सगळं करा, काय असं नसेल ते करा, तिची हौस होण्या म्हणलं. माझी नाही झाली तेव्हा जपला, आपली परिस्थिती जरा ही होती, आता चांगले झाले तर करा म्हणलं सगळं तिला. तू तर नसतं केलं तर बरं झालं असतं, एक साडी घालून द्याय ना मला.
एक साडी घालून द्यायला म्हणजे ते तुम्हाला काय करायचं ती करा बाया, तुमच्या मनाला पटन तसं. त्या साडीवर लय माझा जीव आहे, काय झालं तर बघा मग उगाच.
नवऱ्यापेक्षा साडीवर जीव आहे का काय काय माहिती किती.
बाया काय बाई आहे, कपाटातल्या अख्ख्या साड्या बी माझ्या पाडून ठेवल्यात. हा काय ह्या गोष्टी प- कपाटात काय ठेवावं का नाही बाय, खाप स्वतःच्या कपाटात ठेवायची बी चोरी आहे सगळी.
काय बाई लईच अवघड आहे साडी नाही इतका लगेच नाट लावला, कुठं चालले का लगेच म्हणजे माझी साडी नेसली.
खुशाल घालून बसली साडी, काय वाटत नाही.
अगं किती बडबड करशील मागून आता,
काय बडबड केली आता मी तुम्हाला? माझे मी काम करायला लागले ना,
मला काय जसं काय ऐकलंच नाही मी, नाही का तुला वाटलं
मग एवढंच वाटतंय तर काढून ठेवावी साडी, लेस लागत असून मनाला तर.
इतकी बडबड केली जसं काय सोन्याचं तिचं. मी तर दागिने फिगिने काय घातले असते तिने मला राहूनच दिलं घरात.
नसतं दिलं.
कशाला हिची साडी मला कशाला, तिथं माझं काम सुद्धा नाही त्या कार्यक्रमात ती साडी घालून, आणि लोकांची साडी ती काढून दे, धर तुझी साडी लय चवाची पडली.
सवाची नव्हती म्हणून घातली होती का?
जे आले मोठी शाळेत चवाची नाही हे ते घालून तर बसली आणि नाव ठेवायला एक नंबर. कशाला हिला घालू द्यायची मग साडी?
आता काढते ना, आता कशाला बडबड करती? का सवयच लागली बडबड करायची मागून?
कोण नाही बडबड करत, मागून नाही, मी तोंडावर बोलते.
हा तोंडावर बोलती कशाची.
हा मागून नाही मला बडबड करायची सवय तुमच्यासारखी.
हा म्हणून घरात येऊन भांडे आदायती.
कोणी भांडे आदळलेत, हातातून पडलेत ती.
नको सांगू हातातून पडायला, कळतंय माणसाला हातातून पडले का आदळे.
होय का? मग पाडले तर पाडलेत. घातली ती घातली साडी वरून तन तन माझ्यावर करायला लागली खुशाल. स्वतःच्या कपाटात काय वस्तू ठेवायची बी चोरी नाही. जिथं नाही तिथं जात्यात धुंडाळा घ्यायला घरात. राहतेच नाही काय सांगले काय नाही.
धर तुझी साडी, नको बडबड करू.
घातली ती घातली ना अशी फेकून देता का वरून अंगावर?
घ्यायची असली तर नाही तिकडे फेकून देईन. आणि ही ही पद्धत आहे काय चप्पल आणायची पद्धत आहे तुझी वर?
घ्यायची असेल ते घे म्हणजे
पण इकडे कुठं देवाराची नाही का चपला तुझ्या? तू केलं जमतं का काही पण?
काय बाई बाया खुशाल साडी घातली ती घातली एवढी महागाची साडी वरून अंगावर आणून टाकली.
तुला घ्यायची का साडी आता गपचूप?
घ्यायची म्हणजे जिथं होती तिथं नेऊन ठेवायची साडी.
ठेवायची तर ठेवण्यात इथंच पडू दे, मला काय करायचं नाही.
ठेवायची असेल ठेवू म्हणजे आणि तुमचे काम करायचे का आम्ही पडलेले?
तुला कोण नाही सांगितलं करायला, एक दिवस सांगितलं फक्त.
कोण नाही सांगितलेलं करायचे. एक दिवस सांगितलं, रोजच एक दिवस असतोय तुमचा. एक दिवस सांगितलं आणि एक दिवस सांगितलं.
तुझ्या कोण झालेलं जमतं ग? मी तिथं बसले, माझ्या कचरा उठायला जमलं होय तुला?
काय झालं माझ्याकडून? काय झालं माझ्या एवढ्या त्या कपाटातल्या साड्या अख्ख्या धडधड धडधड खाली पाडल्यात.
कचरा उठायला जमलं होय माझ्या अंगावर?
काय लोकांच्या काय प्रायव्हेट प्रायव्हेट वस्तू असतात ना त्या कपाटात आमच्या ठेवलेल्या, तेवढं सुद्धा कळत नाही का तुम्हाला?
नको लगेच विषय बदलू. माझ्या अंगावर कचरा उठला ते त्याचं झालं, लगेच विषय बदला. ते ती चूक झाली ना, ती कशी ऐकून घेशील ग तू?
कधी कचरा लोटला तुमच्या अंगावर?
आता मी तिथं बसले तर कचरा उठला, मग काय केलं?
माझी मी झाड होते, तुम्हाला तिथं ते काय बसायची जागा आहे वय?
तुला आताच टाइम भेटलाय झाडायला.
आताच टाइम भेटला म्हणजे तुम्ही झाडणार होत्या का माझ्यावरच्या?
सकाळी काय कुठे गेलती होय झाडाच्या टायमाला?
माझ्यावरच्या तुम्ही झाडणार होत्या?
नाही नाही सकाळी काय कुठे गेलती का? सकाळी झाडायचं ना, एवढं तुला झाडायचं होतं तर.
आणि ते काम कोण करणार होतं पडलेलं? ते बी सगळं माझ्या अंगावर टाकलंय ना.
हाय मला माहिती काय काम करते तू.
काय काम करते तू? ते एवढा चांगला असा तिकडे फेकून दिलाय नेऊन.
अगं बाय, का माहिती मी दिला काय फेकून?
आता मला काय माहिती कोणी दिला फेकून.
कमी सोडून दुसरे माणसंच नाहीत का घरात?
कोण काम करणार दुसरं कोण नाही दोघीशिवाय.
कुठाचं पण कुठं नको नेऊ.
कुठालचं बी कुठं नको नेऊ. ही साडी जिथं आहे जिथून घेतली ना तिथं नेऊन ठेवायची.
तुला तुला न्यायची न्यायची वाटली तर नी, नाही तर इथंच राहून दे. तुझी लय प्रेमाची साडी ना, तू चांगली इस्त्री बिस्त्री करून घरात नेऊन ठेव, मला काही घेणं नाही.
काय अगोचर बाई आहे बाई,
हा अगोदर काय अगोदरपणा केला मी?
काय अगोचरपणा केला म्हणजे ही साडी कशी फेकून दिली?
तूच म्हणली माझी साडी माझी साडी बडबड बडबड करती.
माझी साडी म्हणजे ही अशा अंगावर आणून टाका म्हटलं काय तुम्हाला? ही साडी उचला जिथं होती तिथून जिथून काढली ना तिथं नीट घडी करून ठेवा.
मला काहीच गरज पडलेली नाही ठेवायची. इथं आहे ना, इथून उचली ना बाहेर फेकली, नाटकं नाही करायची जास्त.
ऐ कुठं बाहेर नेऊन ठेवीन म्हणजे काय?
मग तुला जमाना न्यायला तुझी साडी मला मी देते ना बाहेर तिकू फेकून लांब.
बाहेर ठेव, सोडा इकडं.
लय जीवाची आहे ना तुझी साडी, जीवाची आधीच उचलायची एवढं भांडूस तर माझ्या संग.
भांडूस तर माझ्या म्हणजे बरी घालताना मला विचारताना आली, फेकताना बरी फेकली.
मग तू बोललीस की फेकून आहे, मग काय तुझ्या पाया पडू ती साडी घेऊन?
आणि तुम्ही काय कमी बोलले काय?
तुला न्यायची असली नी, नाही तर बाहेर फेकून देईन साडी.
न्यायची असेल नी.
एवढी साडी पडली ही बोलायला.
बरं सासूच्या वरची सासू झाली माझे, सासू नाही म्हणून तू बोलती काय मला?
काय करते बाई आता? आणि मला सून सून आणायची लवकरच हवस आली म्हणून तुला सून करून घेतलंय.
हा
कुठं निघाला का लगेच लागते आडवं, स्वतःला शान समजी ती नुसती.
खुशाल साडी घातली ती घातली आणि फेकून दिली.
अगं बाई आता आता तरी गबस, कुठं निघाला हाय तुझं कारकार कसा माझ्या माग, सुखाने कधी जाऊनच दिलं नाही तुला.
एवढंच होतं तर मग घालायची नव्हती ना साडी.
आता झाली चूक, आता का तुझे पाय धरू का तुझे पार आता? ह्यो माणूस कुठे जाऊन बसले काय नु, किती वेळ झाले फोन केलेला, यायचा पत्त्या नाही काय नाही. आणि हिचा एक हाय कारकार कसा माग कुठं निघलं का लागलीच बडबड करायला.
नुसतं माझा जीव तिष्टून तिष्टून गेला ह्या बाईमुळे. घरात राहायचं का नको नुसतं असं झालंय. नुसते स्वतःच्या घरात राहायची सुद्धा चोरी आहे. नुसता सासूच्या वरचा सासू सासूच्या वरचा माझ्यावर रुबाब करीती. हम्म असली कसली जाऊ भेटली काय माहिती. जाऊ एका सासू आहे ती सुद्धा कळाना नीट.
नमस्कार मित्रांनो,
नमस्कार मित्रांनो, तुम्हाला आमचा आजचा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटद्वारे नक्की कळवा बरं का. आणि हो, प्रत्येकाच्या घरामध्ये हे भांड्याला भांडे लागत असतंच आणि जावाजावांचे भांडणं काय हो, प्रत्येकाच्या घरामध्ये हे तर ठरलेलंच आहे. पण हां, तरीही भांडणं झाले ना तरीही मोठ्या जावाने छोट्या जावाला सांभाळून घ्यायचं बरं का, कारण छोटी जाव चुकतच असते, तिला काही नवीन नवीन माहिती नसतं. एवढं सांगू शकते की भांडणं झाले तरी आनंदाने राहा आणि सगळं मिटवून घ्या.
आणि अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत येण्यासाठी आमच्या चॅनल लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब तर जरूर करा. आणि हो, बेल दाबायला विसरू नका बरं का.
धन्यवाद.
धन्यवाद.